आज आपण बनवू साखर गाठी हार. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. साखर गाठी हार बनवण्यासाठी पहिले आपण या वाट्या घेतल्या आहे. वाट्याला थोडं थोडं तूप लाई घेऊ. या मी 7 वाट्या घेतल्या आहे. तुम्हाला जसा लहान मोठा बनवायला असला तसा तुम्ही कमी जास्त वाट्या घेऊ शकता. असं थोडं थोडं तूप लाई घेऊ म्हणजे हाराच्या गाठी आपल्या लवकर निघतील वाटीमधून. असं बोटानं थोडंसं सोडी घेऊ. या तयारी पहिले करी ठेवली म्हणजे कसं नंतर घाई नाही होत. मग साखरचा पाक झाला म्हणजे लगेच आपल्याला या वाट्यामध्ये टाकता येतो, नाही का मग तेव्हा घरी घाई होई जाते, पाक थंड होई जातो. म्हणून हे पहिलेच तयारी करी ठेवायची. तूप लावलं, आता त्याच्यामध्ये आपण असा दोरा टाकी ठेवू. सफेद दोरा घेतला आहे आपण. जास्त बारीक असला तर डबल करी घ्यायचा आणि जाड असला तर एक पदरीच घ्यायचा. फुलाच्या हारले वापरतो तो दोरा बी चालेल सफेद. आता हे मी अर्धा कप साखर घेतली आहे. त्याच्यामध्ये पाव कप पाणी टाकू, म्हणजे साखरच्या अर्ध पाणी टाकायचं आणि एक सारखं चालू येत राहायचं म्हणजे साखर कढईला चिपकणार नाही. पहा आता साखर पाणी झाली आहे. असं एकसारखं चालवत राहायचं. पहा आता साखर कशी घट्ट झाली. आता पाक व्हायला आलाय आपला. आपण आता चेक करू पाक झालाय का. झालाय आपला पाक तयार. त्याच्यामध्ये आता चिमूटभर आपण खायचा सोडा टाकू आणि एकसारखं असं कालवून घेऊ. आता तो पाक आपण पटकन असं वाट्यामध्ये टाकी घेऊ. असाच पाक करीसन आपण हातातले कंगन बी बनवू शकतो. असं सगळ्या वाट्यामध्ये आपण सारखं पाक टाकी घेऊ. आता मी या वाटीमध्ये करते, तुम्हाला ताटामध्ये करणं असला तुम्ही ताटात बी करू शकता, नाही तर मोल्ड येता अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये बी करू शकता. आता या सगळ्या वाट्यामध्ये आपण टाकी घेतला आहे. आता याला थंड होऊ देऊ. 10-15 मिनिट लागतील थंड व्हायला. मस्त जमी जाईल आता गाठी, मस्त जमी जातील आपल्या. आता पहा थंड झाला आहे. आता आपण पाहू गाठी सुटताय का. सुटताय आता गाठी मस्त. आता आपण अशा या गाठी काढी घेऊ. असा हार पटकन बनतो, बनवायला लय सोपा आहे. आपण बाजारातून नेहमी आणतो, पण असा तुम्ही घरी बनवी पहा, झटपट बनतो गुढीला घालण्यासाठी. असा हार तयार आहे. असा हार पटकन बनवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. असा हा साखर गाठी हार तुम्ही बी नक्की बनवी पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.